नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आत्ताच्या घडीची mothi batmi. ahmednagar महानगरपालिकेच्या पाणी पुरवठा विभागाचा वीज पुरवठा तोडल्यामुळे गेल्या 24 तासांपासून पाणी उपसा बंद करण्यात आला होता. त्यामुळे पुढील 15 दिवस ahmednagar शहराच्या पाणी पुरवठ्यावर परिणाम होणार असून महावितरण कंपनी आणि ahmednagar महानगरपालिका प्रशासन यांच्यामध्ये तोडगा निघत नसल्याने हा विषय अध्यंतरी राहिला होता. अखेर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे पदाधिकारी आणि नगरसेवक कार्यकर्त्यांनी आक्रमक भूमिका घेत सुरुवातीला महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर पंकज जावळे यांना जाब विचारला. यावेळी महानगरपालिकेने गेल्या काही महिन्यांपासून वेळोवेळी महावितरण कंपनीकडे वीज बिल भरले आहे, मात्र काही रक्कम थकीत आहे असे सांगितले. त्यावर कंपनीकडे मोर्चा वळवला. मात्र महावितरण कंपनीचे अधीक्षक अभियंता हे बाहेरगावी गेले असल्यामुळे हा प्रश्न कोण सोडवणार असा प्रश्न उपस्थित राहिल्याने अखेर महावितरण कार्यालयातील अधीक्षक अभियंत्यांच्या दालनात पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी स्वतःला कोंडून घेत आंदोलन सुरू केले होते. त्यानंतर अखेर महावितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांमध्ये सुरू झाली आणि महानगरपालिकेच्या पाणी पुरवठा विभागाने तोडलेले वीज कनेक्शन पूर्ववत करण्यात आले आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाचे नगर शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर, अजिंक्य बोरकर, माणिक विधाते, सागर बोरुडे, निखिल वारे, बाळासाहेब पवार, विनीत पाऊलबुद्दे यांच्यासह कार्यकर्त्यांनी या आंदोलनात सहभाग नोंदवला होता. संग्राम जगताप यांनी अजित पवार यांचे लक्ष वेधताच नगरचे पाणी संकट टळले आहे. या मोठ्या बातमीसह इथे थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.